गाजर हलवा एक स्वीट डिश. नैवेद्यासाठी, जेवणात, नाश्त्यासाठी किंवा कोणी पाहुणे आले तर. हिवाळ्यात गाजर भरपूर प्रमाणामध्ये मिळतात. अगदी लाल लाल गोड अशी गाजरं. सीझनप्रमाणे आपण या गाजरांचा उपयोग करायचा आहे. भरपूर प्रमाणामध्ये मिळणारी गाजर आपण पण आपल्या आहारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वापरायची आहे. शरीरासाठी अतिशय उत्तम आणि फायदेशीर असतात गाजर. गाजराचे आपण सॅलड, बर्फी, हलवा, गाजराचा हलवा, गाजराचा ज्यूस असं आपण करतो. गाजरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन्स आहेत. आरोग्यासाठी ते अतिशय उत्तम आहेत आणि भरपूर आजारांना दूर ठेवणारी आहेत. त्यामुळे आपल्या आहारामध्ये गाजराचा वापर हा अगदी आवर्जून करावा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी फायदेशीर. गाजरामध्ये vitamin A, C, beta carotene, B complex, copper, calcium, phosphorus, magnesium, manganese, iron हे भरपूर प्रमाणामध्ये असतं. अँटी कॅन्सरचा धोका कमी होतो. वेट लॉससाठी, डायजेशनसाठी मदत होते. हार्टसाठी अतिशय उत्तम आहे. बी पी कंट्रोलमध्ये राहतो. स्किनसाठी फायदेशीर आहे. डोळ्यांसाठी फायदेशीर आहे. डायबिटीससाठी सुद्धा उत्तम आहे, कारण ग्लायसेमिक इंडेक्स त्याचा कमी आहे. त्यामुळे गाजर खाणं हे सगळ्यांसाठी अगदी लाभदायक आहे. गाजर स्वच्छ धुवून घेतलं आहे, वरचं साल काढून ते किसून घेतलं आहे. ते तुम्ही फूड प्रोसेसरवरती किसून घ्या किंवा किसणीवरती किसून घ्या. त्याच्यातला आतला भाग काही जण काढून टाकतात. जर तो असा कवळी गाजरं असतील तर त्याच्यातला आतला भाग हा असा कमी असतो, त्यामुळे नाही काढला तरी चालेल. आणि खूप अगदी जाडसर भाग असेल मधला पिवळा भाग तर तो काढून टाकायचा आहे. आता आपण इथे गाजर किसून घेतलेत. हा गाजर हलवा आपण कढईमध्ये न करता कुकरमध्ये झटपट कमी वेळात करणार आहोत. कुकरमध्ये केल्यामुळे वेळ कमी लागतो आणि हलवा अगदी पटकन होतो. अगदी सोपी पद्धत आहे. आता कुकरमध्ये करायचं म्हणजे काय, तर त्याच्या शिट्टी म्हणजे एकच करायची, एकपेक्षा जास्त शिट्टी करायची नाही, नाहीतर मग ते गाजरं गळून जातात आणि मग हलवा एकदम गळून जातो, अगदी मऊसूत होतो. त्यामुळे जास्त शिट्टी न करता फक्त एकच शिट्टी करायची कुकरची. गाजराचा हलवा करण्यासाठी किसून घेतलेली ही गाजरं वरचं साल काढून घेतलं आहे आणि किसून घेतली आहे. साजूक तूप, बदाम, काजू, पिस्ता, मनुके आणि पाऊण वाटी साखर, पाऊण ते एक वाटी, थोडंसं दूध, दुधावरची साय, खवा याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता किंवा दुधावरची साय वापरू शकता. दूध अगदी कमी प्रमाणात वापरायचं आहे.
आता आपण इथं कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये मी हे साजूक तूप टाकून घेते. तुपात आपण हे किसून घेतलेले गाजर पाऊण ते एक किलो साधारण घेतले. तुपात आपण छान परतवून घ्यायचं आहे. गाजरामध्ये पाण्याचा अंश असतो, त्यामुळे पाच मिनटं ही तुपावर छान परतून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातला अंश जो पाण्याचा आहे तो थोडासा कमी होतो आणि हलवा बनवायला मग सोपं जातं. त्यामुळे नुसतंच पाच मिनटं तुपात आपण हे परतून घ्यायचं आहे. गाजर परतून झाल्यानंतर याच्यात आपण दूध टाकून घेतोय. दूध हे गारच आहे, एवढं भांडं दूध मी त्याच्यात टाकून घेतलं आहे. अजून मी दूध टाकून घेते ह्याच भांड्याने. दोन भांडी मी दूध टाकून घेतलं आहे. दूध टाकल्यानंतर आपण गाजर आहेत ते खालीवर करून घ्यायचे आहेत. दुधाचं प्रमाण ह्याच्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही, नाहीतर गाजर गळून जातात. आणि शिट्टी पण कुकरची एकच करायची आहे. आता आपण कुकरची एक शिट्टी करून घेऊया. कुकरची एक शिट्टी झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. कुकरचं झाकण आपण एक शिट्टी झाल्यानंतर उघडून घेतलंय. हे बघा, गाजर अगदी जास्त अगदी ओव्हरकुक झालेली नाही आहेत. आता ह्याच्यामध्ये जे दूध उरलेलं आहे, किती मस्त दुधाला गाजराचा रंग आला आहे बघा. आता हे सगळं दूध जे आहे ते आपण गाजरामध्ये आटवून घ्यायचं आहे. गॅस मोठा केला आहे आणि हे दूध आपण गाजरामध्ये आटवून घेतोय. दूध गाजरामध्ये आटायला पाच मिनटं लागतात. दूध आता ह्याच्यातलं पूर्ण आटलेलं आहे. हे बघा, असं पूर्ण दूध आटल्यानंतर आता आपण याच्यावरती दुधाची साय टाकून घ्यायची. एक बोल दुधाची साय याच्यात टाकणार आहे. मिक्स करून घ्यायचे.
पुन्हा थोडं आटू द्यायचं आहे साय टाकल्यानंतर. दूध आटल्यानंतर आपण साय टाकून घेतली होती आणि आता साय टाकूनसुद्धा आपण सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि ते व्यवस्थित आटलेलं आहे सगळं. आता याच्यात साखर टाकून घ्यायची आहे. साखर ही तुम्हाला किती प्रमाणात गोड हवं आहे त्या प्रमाणात टाकायची. मी इथे कमीच प्रमाण घेते साखरेचं, अर्धा वाटी साखर इथे टाकून घेते, अर्धा ते पाऊण वाटी साखर मिक्स करून घ्यायचं आहे. साखर टाकल्यानंतर पुन्हा पाणी सुटतं आहे, त्यामुळे पुन्हा पाच मिनटं याला परतून घ्यायचं आहे. पॅनमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे बदाम काजूचे जे तुकडे केले आहेत बारीक ते तुपावरती छान परतून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं, तसे क्रंची लागतात हलव्यामध्ये, कच्चे लागत नाहीत, त्यामुळे ते तुपावर छान परतून घ्यायचे आहेत. गुलाबी रंग येईपर्यंत परतायचे आहेत. छान गुलाबीसर रंग आला आहे, काढून घेऊया. साखर जी वितळली आहे ती पूर्ण अगदी पाणी आटेपर्यंत वितळून घ्यायची आहे व्यवस्थित. बघू शकताय तुम्ही, हलवा आपला अगदी व्यवस्थित कुक झाला आहे, ओव्हरकुक वगैरे झालेला नाही आहे. आता याच्यामध्ये आपण तळून घेतलेले जे बदाम काजू आहेत ते टाकून घ्यायचे आहेत आणि थोडेसे मनुके मिक्स करून घ्यायचे आहे. नुसतेच बदाम काजूचे तुकडे न टाकता मी इथे बदाम काजू पिस्ता याची पावडर करून घेतली आहे मिक्सरवरती. ही पण एकदम छान लागते गाजरामध्ये मिक्स झाल्यानंतर, त्यामुळे हे पण त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे.
परत आपण वरून थोडंसं दोन एक चमचे दोन तीन चमचे साजूक तूप परत वरून टाकून घ्यायचं आहे, म्हणजे हलव्याला चव छान येते. बघू शकतात कुकरमध्ये अगदी झटपट आपला गाजर हलवा तयार झाला आहे. ओव्हरकुकसुद्धा झालेला नाही आहे, अतिशय सुंदर झालेला आहे. असा एकदम गिजगिजीत लिबलिबीत पण झालेला नाही आहे, अतिशय सुंदर दिसतोय. अशा प्रकारे गाजराचा हलवा तयार करायचा आहे. जर तुम्ही कढईत भांड्यात तयार केला असता तर ह्याच्यापेक्षा तुम्हाला दुप्पट वेळ लागला असता. तेव्हा कुकरमध्ये झटपट होतो. कुकरच्या एका शिट्टीत तुम्ही खवा मावा टाकून घेऊ शकता, म्हणजे चव अधिक वाढते. किंवा खव्याचे पेढे जरी तुमच्याकडे असले ते मिक्स करून घ्या. प्रमाण किती टाकायचं आहे ते तुमच्या आवडीवर आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. तेव्हा तयार झाला आपला गाजराचा हलवा कुकरमध्ये झटपट. किती छान झाला आहे बघा, गळालेला नाही, जास्त लिबलिबीत झालेला नाही, अतिशय छान दिसतोय. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, हाईप द्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारा कुकरमधला गाजरचा हलवा.